हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नवरात्र स्पेशल अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवरती दोन रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. आज ही आपली तिसरी रेसिपी आहे, म्हणजेच डे थ्री आहे. तर बघा, ही रेसिपी खूप जास्त सोपी आहे. अगदी बटाटा उकडलेला असेल ना तर तीन ते चार मिनिटात आरामात तयार होणार ही रेसिपी. फक्त बटाटा उकडायला काय तो जास्तीचा वेळ लागेल. आता एक बटाटा मी साल काढून घेतलेला आहे उकडलेला आणि त्याच्या लहान लहान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत बघा हातानेच. त्यानंतर ना आपल्याला एक रिकामा बाऊल घ्यायचा आहे. खूप जास्त सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच पटकन एक लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आता इथे बघा मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अगदी बारीक कूट आहे तो दोन चमचे घेतला आहे. दही घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना ते पातळ करून घेतलं आहे आधी. आता हे छान आपण एकजीव करून घेऊया. खूप जास्त घट्ट नको आहे बघा आपल्याला आणि खूप पातळही नाही करायचे. तुमच्या अंदाजे पाणी घाला. आता आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे ना यात, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण की हे खूप घट्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मी बघा हे छान असं एकजीव करून घेते. खूपच सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा तरी ट्राय करा, अगदी तोंडाला चव येणार तुमच्या. आता त्यानंतर ना बघा जो आपण फोडी करून घेतलेला बटाटा होता तो घालून घेतलाय आणि हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला, गॅसवरती तडका तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तूप घ्या किंवा तेल घ्या, त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर ना मिरची घालायची आहे बारीक वाटलेली, एक ते दोन मिरच्या घातल्यात मी ह्यामध्ये. त्यानंतर ना बघा आपल्याला कोथिंबीर घालायची आहे यामध्ये आणि अगदी थोडंसं बेडगी मिरची पावडर घालायची आहे. गॅस बंद केल्यानंतरच बेडगी मिरची पावडर घाला. हे छान मिक्स करून घ्या आणि आता हा तडका आपण तयार केलेल्या मिश्रणात घालून घेऊया. आहे की नाही खूपच सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता एक खूप महत्त्वाचा जिन्नस राहिला आहे बघा यामध्ये घालायचा, तो म्हणजे मीठ. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये आणि अगदी थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे. दही आहे ना तर आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालूया आणि हे छान एकजीव करून घ्यायचे. हे खूप छान लागतं. तुम्ही खिचडीसोबत खा, वरईच्या भातासोबत खा किंवा आपण उपवासाच्या ज्या भाकरी करतो त्यासोबत खाल्लं तरी चालेल. तुम्ही जर जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर स्किप करा आणि नक्कीच एकदा तरी ही रेसिपी करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.